नमस्कार, your recipe book तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. शुभारंभ स्वयंपाकाचा या सिरीजमध्ये आज आपण पुरणपोळी कशी करायची ते पाहतोय. आता पुरणपोळी म्हटलं की खूप जणींना टेन्शन येतं की आपल्याला जमेल की काय, पण खरंच सांगते पुरणपोळी बनवणं खूप सोपं आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर अगदी आत्मविश्वासाने तुम्ही घरात पुरणपोळी बनवू शकाल. आता पुरणपोळी बनवत असताना तक्रारी कुठे येतात, तर पहिली गोष्ट म्हणजे डाळ शिजवत असताना एक तर पाणी जास्त होतं आणि डाळ गरगरीत शिजली जाते, मग अशा वेळेला puran पातळ होतं आणि पोळ्या व्यवस्थित लाटता येत नाहीत. दुसरी गोष्ट, पाणी जर कमी वापरलं तर डाळ व्यवस्थित आतपर्यंत छान शिजली जात नाही आणि पोळी लाटत असताना puran एकसारखं काठापर्यंत न पसरता मध्ये मध्ये गाठी राहिल्यासारखं असं तयार होतं. इथं मी अगदी परफेक्ट प्रमाण तुम्हाला दिलेलं आहे, त्यामुळे पुरणपोळी चुकण्याचा प्रश्नच येत नाही. दुसरी गोष्ट, पुरणपोळी इथं बनवत असताना डाळ कशी शिजवायची, कणिक कसं मळायचं, पोळी कशी लाटायची ज्यामुळे व्यवस्थित फुगली जाईल, puran एकसारखं कसं पसरलं जाईल, या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत इथं आज शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर आजचा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मग अशा छान छान रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपण डाळ शिजवून घेऊयात. तर त्यासाठी इथं मी हरभरा डाळ घेतलेली आहे. तर इथं आपण 1 वाटी हरभरा डाळ घेतली आहे. डाळ इथं मी शीक लावून भरून घेतली, कारण वजनाचं प्रमाण सुद्धा मला अगदी परफेक्ट तुम्हाला द्यायचं होतं. तर वजनाने म्हणाल तर 200 ग्रॅम ही डाळ आहे. तर आता ही डाळ आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. यामध्ये भरपूर पाणी घालून 2 ते 3 वेळा ही डाळ आपल्याला स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. डाळ धुवत असताना अशी थोडीशी चोळून धुवायची, म्हणजे याच्यावरती जी काही पावडर असेल ती सगळी निघून जाते आणि डाळ छान स्वच्छ होऊन puran सुद्धा अगदी व्यवस्थित तयार होतं. हे बघा, इतकं गढूळ पाणी झालेलं आहे. जोपर्यंत हे पाणी वरचं ट्रान्सपरंट स्वच्छ होत नाही तोपर्यंत ही डाळ आपण स्वच्छ धुवून घेऊयात. तर हे पाणी फेकून देऊन पुन्हा यामध्ये पाणी घालायचं आहे. तर हे पहा, मी डाळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. अगदी पाणी ट्रान्सपरंट क्लीन होईपर्यंत डाळ आपण धुवून घेतलेली आहे. लगेच याला आपण शिजवून घेणार आहोत. पण तुम्हाला जर ही डाळ आता शिजवण्याआधी भिजत घालायची असेल तरी सुद्धा भिजत घालू शकता. म्हणजे आता डाळ स्वच्छ धुवून झाली की काय करायचं, डाळीच्या वर एक पेर येईल इतपत पाणी घालायचं आहे आणि 1-2 तास ही डाळ भिजत ठेवायची किंवा मग रात्रभर भिजत ठेवली तरी चालू शकतं. ज्यामुळे काय होईल की कुकरच्या कमीत कमी शिट्ट्यामध्ये सुद्धा डाळ व्यवस्थित शिजली जाते. तर आता आपण डाळ न भिजवताच ही शिजवून घेणार आहोत. तर काय करायचंय, हे पाणी जे आपण यामध्ये ठेवलेलं आहे ते संपूर्ण पाणी निथळून घ्यायचंय आणि आपण शिजवून घेणार आहोत. त्यासाठी कुकरमध्ये आपल्याला सगळ्यात आधी पाणी गरम करायला ठेवायचं.
तर डाळीच्या 3 पट पाणी आपल्याला या कुकरमध्ये घ्यायचं आहे. 1 वाटी डाळ होती त्यासाठी इथं मी 3 वाटी पाणी कुकरमध्ये गरम करायला ठेवलेलं आहे. गॅस मोठा करायचा आहे आणि पाण्याला चांगली एक उकळी काढायची. आता इथं पाण्याला उकळी यायला सुरुवात झाली. यामध्ये आपल्याला घालायचं आहे अगदी चिमूटभर मीठ. गोडाचा पदार्थ असला तर थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे त्याचा गोडवा अजून चांगला खुलून येतो. यामध्ये अगदी पाव चमचापेक्षा सुद्धा थोडीशी मी हळद घेतली आहे. हळद घालणं ऑप्शनल आहे, तुम्हाला जर घालायची नसेल स्किप केली तरी चालेल, पण पुरणाला रंग खूप सुरेख येतो त्यामुळे इथं मी हळद घातलेली आहे. 1 चमचा तेल घालायचं आहे, ज्यामुळे डाळ आपली छान गरगरीत अशी शिजली जाईल. याला एकदा मिसळून घ्यायचं आहे. आता पाण्याला उकळी आली, यामध्ये आपण धुवून घेतलेली संपूर्ण डाळ घालून घेऊ. डाळ घातल्यानंतर पाण्याची उकळी थांबली आहे, त्यामुळे गॅस मोठा करायचा आहे आणि या पाण्याला चांगली उकळी काढायची आहे. त्याला मिसळून घेतलं, पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता झाकण लावायचं आहे आणि याला कुकरच्या शिट्ट्या करून घ्यायच्या. आता बऱ्याच वेळेला काय होतं की खूप जणांचा असा समज असतो की कुकर लावायचा म्हणजे गॅस मोठा करायचा आणि शिट्ट्या करून घ्यायच्या, पण असं अजिबात करायचं नाही. कुकरला शिट्ट्या देत असताना गॅस कमी करायचा आहे आणि कमी गॅसवरती याला 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या, कारण आपण डाळ भिजत ठेवली नव्हती. जर तुम्ही डाळ 2 तास किंवा रात्रभर भिजत ठेवली असेल तर 3 शिट्ट्यांमध्ये सुद्धा डाळ व्यवस्थित शिजली जाते. आता आपण गॅस कमी करूयात आणि कमी गॅसवरती साधारण एक 5 शिट्ट्या करून ही डाळ व्यवस्थित अशी शिजवून घेऊ. आता कुकरच्या शिट्ट्या होतात तोवर आपण दुसरीकडे कणिक मळून घेऊ. तर कणिक मळण्यासाठी आपण इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. मैद्याचा अजिबात वापर न करता आपण या पुरणपोळ्याच बनवतोय. तर मोठी एक खोलगट पुट्टी घेतलेली आहे, यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे 2 वाटी गव्हाचं पीठ. पीठ इथं मी चाळून घेतलेलं आहे. ही दुसरी वाटी. आता आपण पिठाचं प्रमाण कसं ठरवायचं, तर 1 वाटी डाळ होती तर त्यासाठी आपल्याला त्याच्या दुप्पट म्हणजे 2 वाटी गव्हाचं पीठ लागेल. हे प्रमाण अगदी व्यवस्थित आहे, ज्यामुळे तुमचं puran अजिबात शिल्लक राहणार नाही किंवा कणिक शिल्लक राहणार नाही. puran आणि कणिक दोन्ही व्यवस्थित पुरे आणि पोळ्या व्यवस्थित तयार होतील. आणि वजनी प्रमाणात म्हणाल तर आपण 200 ग्रॅम डाळ घेतली होती, त्यासाठी आपल्याला गव्हाचं पीठसुद्धा 200 ग्रॅमच लागणार आहे. आता तुम्ही म्हणाल की 1 वाटी हरभऱ्याची डाळ होती तर त्यासाठी 1 वाटीच गव्हाचं पीठ लागेल ना, तर तसं अजिबात होत नाही, कारण डाळ ही वजनाने जड असते आणि पीठ आपलं हे वजनाने हलकं असतं, त्यामुळे 1 वाटी डाळीसाठी 2 वाटी गव्हाचं पीठ लागतं. आता यामध्ये आपल्याला घालायचे चवीनुसार मीठ, अगदी थोडीशी हळद घेतलेली आहे. हळद घालणं इथं सुद्धा ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर घाला. काही जणांना पिवळ्या पोळ्या आवडत नाहीत, त्यांनी स्किप केलं तरी चालेल. आता हे सगळं मिसळून घ्यायचं आहे.
आणि सुरुवातीला कणिक भिजवत असताना खूप पातळ मळायचं नाही. आपण ज्यावेळेला चपातीचं पीठ मळतो अगदी त्या पद्धतीने सुरुवातीला घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथं मी पाणी घेतलेलं आहे 1 वाटी. 2 वाटी गव्हाच्या पिठासाठी 1 वाटी पाणी पुरेसं होतं. गव्हाच्या पिठाची तुमची क्वालिटी कशी आहे त्यानुसार पाण्याचं प्रमाण थोडंफार कमी जास्त होऊ शकतं. आता हे पाणी थोडं थोडं यामध्ये घालूयात आणि हे पीठ आपल्याला चपातीचं पीठ मळतो त्या पद्धतीनं मळून घ्यायचं आहे. तर हे पहा, इथं आपण कणिक मळून घेतली. आपण चपातीसाठी मळतो अगदी त्या पद्धतीने सुरुवातीला पीठ मळून घेतलेलं आहे. एवढं पाणी शिल्लक राहिलंय. आता यातलं थोडंसं पाणी घेऊन आपल्याला पुरणपोळीसाठी लागतं त्या पद्धतीनं थोडंसं सैलसर हे पीठ आपल्याला करून घ्यायचं आहे. तर असं हाताने याला मळत मळत हे पीठ सैल करून घेऊ. पाण्याचा हात थोडासा लावून मळून घेतलं. आता यावर थोडंसं तेल लावून घ्यायचं. तर साधारण एक अर्धा चमचा होईल इतकं तेल लावायचं आणि पुन्हा याला मळून घ्यायचं. पुरणपोळीचं कणिक मळत असताना एकदा पाण्याचा हात लावून मळून घ्यायचं आणि एकदा तेलाचा हात लावून मळून घ्यायचं. म्हणजे काय होतं, या पिठाला एक लवचिकपणा येतो आणि मैदा वापरायची गरज वाटत नाही.
साधारण एक 5 ते 6 मिनिटं आपल्याला तेलाचा आणि पाण्याचा हात लावून हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ असं जास्तीत जास्त वेळ मळून घेतलं की याच्यामधला लवचिकपणा वाढतो आणि पोळ्या लाटत असताना अजिबात फाटत नाहीत. तर या पद्धतीनं पीठ इथं मी मळून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. इतकं सैलसर मळून घ्यायचं आहे. आधीच सुरुवातीला खूप सैलसर पीठ मळू नका, नाहीतर पीठ भिजेपर्यंत खूप सैल पडतं आणि नंतर अजिबात पोळ्या लाटता येत नाहीत. त्यामुळे या कन्सिस्टन्सीमध्ये पीठ मळून घ्यायचं आहे.
पीठ मळून झाले, यावर झाकण ठेवूयात आणि एक साधारण 15 ते 20 मिनिटं पीठ आपल्याला भिजत ठेवायचं आहे. तोवर आपण puran तयार करून घेऊ. तर इथे पहा, आपण 1 वाटी पाणी घेतलं होतं, त्यातलं साधारण 1 चमचाभर पाणी शिल्लक राहिले, बाकी संपूर्ण पाणी इथं आपण वापरलं. तुम्हाला 1-2 चमचा पाणी कमी किंवा जास्त लागेल. ठीक आहे. कुकरच्या शिट्ट्या झाल्यात, कुकरसुद्धा आपला गार झालाय, उघडून पाहूयात. तर हे बघा, डाळ अगदी व्यवस्थित शिजलेली आहे. आता आपण आज फक्त पुरणपोळ्या करतोय त्यामुळे पाणी मी तर कमी वापरलं होतं. जर तुम्हाला आता कटाची आमटी करायची आहे, म्हणजे येळवण्याची आमटी करायची असेल तर काय करायचं, पाणी गरम करून यामध्ये मिसळून घ्यायचं आणि मग यातलं पाणी सगळं निथळून घ्यायचं. आता हे पाणी थोडंसंच आहे, एवढं पाणीसुद्धा आपण निथळून घेणार आहोत. तर त्यासाठी काय करायचं आहे, तर इथे मी खाली बाऊल ठेवला आहे, यामध्ये आपण ज्याच्यामध्ये puran करणार आहोत ती चाळण ठेवली, यामध्ये ही संपूर्ण डाळ घालून घेऊ.
ते पहा, पाणी सगळं निथळून जातंय. त्याला एक 2-3 मिनटं असंच ठेवूयात, म्हणजे जे काही पाणी असेल ते संपूर्ण सगळं निथळून जाईल. पाणी थोडंसं जरी असेल ना तरी निथळून घ्यायचं, म्हणजे पुरण नंतर पातळ होत नाही. ठीक आहे, तर याला 2 मिनटं असंच ठेवू. आता 2 मिनटं झालेत. हे बघा, डाळीतलं संपूर्ण पाणी निथळून गेलेलं आहे. डाळसुद्धा आपली व्यवस्थित अशी शिजलेली आहे. आता ही शिजवलेली डाळ आपण पुन्हा त्याच कुकरमध्ये काढून घेऊ. संपूर्ण डाळ यामध्ये काढून घेतली. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे गूळ. तर ज्या वाटीने आपण डाळ घेतली होती त्याच वाटीने मी 1 वाटी गूळ घेतलाय. गुळाचं प्रमाण अगदी व्यवस्थित आहे. गोडीला परफेक्ट अशा पोळ्या तयार होतात, पण तरीही तुम्हाला गोड आवडीनुसार कमी जास्त करू शकता. वजनाने म्हणाल तर 150 ग्रॅम हा गूळ आहे. आता या गुळामध्ये आपल्याला पुरण पुन्हा एक 3-4 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. आता किती वेळ शिजवायचं तर मी तुम्हाला सगळ्यात शेवटी दाखवेन की पुरण परफेक्ट झालंय हे कसं ओळखायचं. पण याला मात्र सतत हलवत राहायचं आहे, अजिबात असं सोडायचं नाही, नाहीतर मग पुरण खाली करपू शकतं. गॅस कमी जास्त मोठा केला तरी चालेल, फक्त याला सतत हलवत राहा, म्हणजे पुरण खाली चिकटणार नाही किंवा करपणार नाही. गॅस मी थोडासा मोठा केला आहे आता आणि मोठ्या आचेवरती याला एक 2 ते 3 मिनिटं परतून घेते. ते बघा, पुरण आपण एक 3-4 मिनिटं शिजवून घेतलं. मी गॅस मोठा ते मध्यम करत त्याला शिजवून घेतलं. त्यातलं पूर्ण गूळ वितळला आहे आणि हे जे पुरण आहे ते पॅनपासून किंवा या कुकरपासून वेगळं व्हायला सुरुवात झाली. आता पुरण परफेक्ट झाले कसं ओळखायचं, तर जो काही आपण चमचा घेतला असेल तो पुरणाच्या मध्ये असा उभा करायचा. हा अजिबात खाली पडला नाही पाहिजे, म्हणजे पुरण आपलं व्यवस्थित तयार झाले. आता पुरण तयार झाले, गॅस बंद करूयात. आता या स्टेपला याच्यामध्ये तुम्ही वेलची पावडर घालू शकता, पण आपण नंतर घालणार आहोत का ते मी तुम्हाला पुढे सांगते. आता जे हे आपलं पुरण शिजवून तयार झाले याला आपण वाटून घेऊयात. तर इथं मी एक बाऊल ठेवला आहे, या बाऊलवरती आपण पुरणाची चाळण घेतली आहे, यावरती हे पुरण घ्यायचं आहे. पुरण शक्यतो गरम गरम असतानाच वाटायला घ्यायचं, म्हणजे खूप जोर लावावा लागत नाही आणि पटकन अगदी स्मूथ असं वाटलं जातं. तर असा पेला घ्यायचा आहे आणि याला प्रेस करायचं आहे. असा उभा पेला घ्यायचा म्हणजे हाताला फारसे चटके लागत नाहीत. याला आपण हे पहा, संपूर्ण पुरण आपलं वाटून तयार झालं, अगदी मऊसूत आहे. हे गरम आहे त्यामुळे थोडंसं सैलसर वाटतं, पण थोड्या वेळाने गार झालं की छान असं घट्ट आळून येईल. आता हे पुरण आपलं गरम आहे तोवरच आपल्याला यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा सुंठ पावडर. याऐवजी तुम्ही वेलची पावडर घातली तरी चालेल, आणि 1 चमचा साजूक तूप. हे गरम आहे त्यामुळं याचा फ्लेवर छान याच्यामध्ये उतरतो. याला मिसळून घेऊयात. असं सुंठ पावडर आणि तूप सगळ्यात शेवटी घालून मिसळून घेतलं ना याचा स्वाद टिकून राहतो. अगदी शेवटची पुरणपोळी खाईपर्यंत खूप सुंदर सुरेख असा वास येत राहतो. याला आता मी मिसळून घेतले. आता पुरण आपलं तयार झाले, पण लगेच पोळ्या करायच्या नाहीत. पुरण पूर्णपणे गार होऊ द्यायचं आहे आणि मगच पोळ्या करायला घ्यायचं आहे. तर पुरण एक 5 मिनिटं गार होऊ देऊयात. आता आपली छान भिजलेली आहे. नंतर ओढून पाहिलं तरी बघा छान लवचिक झाले आणि हातालाही फारशी चिकटत नाही. परफेक्ट अशी आपली कणिक तयार झाली. पुरण आपलं गार झाले, आता आपण पोळ्या करायला घेऊया. जेवढा आपण पुरण भरणार असो त्याचा असा पहिल्यांदा मुटका करून घ्यायचा आहे. आपण 2 पोळ्या पहिल्यांदा करून घेऊयात. 2 मुटके मी इथे करून घेते. आता तुम्हाला पुरण किती भरायचं आहे त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. जर पहिल्यांदाच पुरणपोळी करणार असाल तर पुरण थोडंसं कमी धरा, म्हणजे पोळ्या व्यवस्थित करता येतील. जशी प्रॅक्टिस होईल तसं तुम्ही पुरण वाढवू शकता. तर आता मी हे इतकं पुरण धरलेलं आहे, याचा मुटका तयार करून बाजूला ठेवला. पहिल्यांदाच मुटके करून घ्यायचे म्हणजे मग सारखा सारखा हात खराब होत नाही. आता हे बाजूला ठेवूयात. त्यानंतर पोळी लाटण्यासाठी इथं आपण गव्हाचं पीठ घेतलंय. पोळी लाटत असताना शक्यतो म्हणण्यापेक्षा नेहमी गव्हाचंच पीठ वापरायचं. तांदळाची पिठी अजिबात वापरायची नाही. नाहीतर मग काय होतं की तांदळाची पिठी जर आपण वापरली तर पोळ्या तर व्यवस्थित लाटता येतात, पण पोळीचं वरचं जे आवरण असतं ते खरबरीत होतं किंवा थोडंफार कडक होतं आणि मग पोळ्या मऊसूत होत नाहीत. त्यामुळे नेहमी पोळ्या लाटण्यासाठी गव्हाच्या पिठाचाच वापर करायचा. सुरुवातीला पहिली पोळी व्यवस्थित कदाचित लाटता येणार नाही, पण नंतर नंतर व्यवस्थित पोळ्या लाटता येतात. त्यामुळे नेहमी गव्हाच्या पिठाचाच वापर करा, तांदळाची पिठी अजिबात वापरू नका. तर आता यातलं आपण थोडीशी कणिक घेऊयात. हे बघा, तर एवढी कणिक मी घेतलेली आहे. जेवढं पुरण असेल त्याच्या निम्म इथं मी कणिक वापरले. ठीक आहे. तर जर तुम्ही पहिल्यांदा पोळी करत असाल तर जेवढी कणिक तेवढंच पुरण वापरलं तरी चालेल, किंवा जेवढं कणिक त्याच्यापेक्षा निम्म पुरण वापरलं तरी चालतं. तर अगोदर या कणकेची आपण वाटी तयार करून घेऊ. थोडंसं कोरडं पीठ लावायचं आहे. याला असं पिठाला खालच्या बाजूने रोल करून घ्यायचं.
उंडा थोडासा गोलाकार झाला याला थोडं गव्हाचं पीठ लावून घ्यायचं. थोडासा गोलाकार झाला की काय करायचं, अशी छोटीशी पुरीसारखा आकार याला देऊन घ्यायचा आणि याच्या कडा जे आहेत ते गोलाकार फिरवत आपल्याला दाबून घ्यायचे आहेत. मध्ये अजिबात दाबायचं नाही. हाताला जर चिकटतंय असं वाटलं तर थोडंसं पीठ लावून घ्या आणि याला असं बारीक करून घ्यायचं. थोडं बारीक करून झालं की हा दोन्ही बोटाचे अंगठे मध्ये घालायचे आहेत. मधला भाग जो जाड आहे तो असा प्रेस करायचा आणि याची वाटी तयार करून घ्यायची. तर हे बघा, वाटी तयार करून झाली. त्याच्यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ भुरभुरायचं, म्हणजे puran ना मध्ये चिकटत नाही, सगळीकडे एकसारखं पसरलं जातं. पीठ लावून घेतलं. आता यामध्ये puran ठेवायचं आहे. हा खालचा हात आहे तो पिठामध्ये बुडवायचा, याला असं ठेवायचं. हा गोलाकार भाग बोटा तळहाताच्या मध्ये ठेवून या अंगठ्याने हे पीठ वरती सरकवत आपल्याला हे गोळा भरून घ्यायचा आहे. वरच्या हाताने puran आत सरकवायचं आहे. थोडंसं पीठ puran आतमध्ये गेलं की याला वरून असं बंद करून घ्यायचं. मध्ये जर puran असेल तर आतमध्ये ढकलून घ्यायचं आहे. हाताला चिकटतंय असं वाटलं तर थोडंसं कोरडं पीठ लावून घ्या आणि याला बंद करून घ्यायचं आहे. जर वाटलं तर हे कणिक तुम्ही काढून घेऊ शकता, पण मी याला इथंच असं बंद करणार आहे. गोळा भरून तयार झाला. आता गोळा भरून झाला की याला पिठामध्ये घालायचं आहे. एक्स्ट्राचं पीठ सगळं काढायचं आहे. आता गोळा पोळपाटवर ठेवला की लगेच लाटायला सुरुवात करायची नाही, याला मध्ये प्रेस करायचं असं. मग कडेने अशा याच्या कडा थोड्याशा दाबून घ्यायच्या. puran एकसारखं पसरलं जातं दोन्ही बाजूने. कोरडं पीठ एकसारखं करायचं आहे. लाटत असताना लाटणं सारखं पुढे मागे करायचं नाही, सरळ पुढे घेऊन मागे घ्यायचं. पोळी फिरवून घ्यायची, सारखा हात जास्त फिरवायचा नाही, अगदी हलक्या हाताने पोळीचे काठ या पद्धतीने असे लाटून घ्यायचे.
पोळी लाटून तयार झाली की आपल्याला ती भाजून घ्यायची आहे. त्यासाठी गॅसवरती इथं तवा गरम करत ठेवलाय. तवा चांगला गरम झाला की यावर थोडंसं तेल घालून घ्यायचं. पहिलीच पोळी आहे त्यामुळे तेल लावलेलं आहे. यावरती पोळी घालून घेऊ. पोळी तव्यावर घातली की यावरती हलकेसे बबल यायला सुरुवात झाली की मग पोळी पलटून घ्यायची. पहिली बाजू जास्त भाजायची नाही. पोळी पलटून घेतली की दुसरी बाजू मात्र व्यवस्थित अशी भाजू द्यायची. पोळी भाजत असताना गॅस अजिबात बारीक करायचा नाही, मध्यम किंवा मोठा ठेवायचा आहे. पोळीची दुसरी बाजू भाजून पूर्ण तयार झाली की मग याला वरून तेल लावायचं आहे आणि पोळी पलटून घ्यायची आहे. पहिली बाजू एक 30 सेकंद किंवा त्यापेक्षा थोडी कमीच भाजून घ्यायची आणि लगेच पलटून घ्यायची. पोळी तव्यामध्ये भाजत असताना जास्त उलटपलट अजिबात करायचं नाही. पोळी फुगल्यानंतर पोळीच्या कडा जर कच्च्या आहेत असं वाटलं तर हलक्या हाताने दाबून याला भाजून घ्यायचं आहे. पोळी तव्यामध्ये जास्त उलटपलट करायची नाही. पोळी जितका जास्त वेळ तुम्ही तव्यामध्ये ठेवून उलटपलट कराल तितकी ती जास्त कडक होते. त्यामुळे पोळी 2 ते 3 वेळेलाच उलटपलट करून भाजून घ्यायची. पोळी भाजून तयार करून झाली की याला घडी करायचं आहे आणि तव्यातून काढून घ्यायची आहे. पोळी तव्यातून काढली की अशी जाळीवर ठेवायची, म्हणजे काय होतं की पोळीला जर पाणी सुटलं तर ते खालच्या खाली निघून जातं आणि पोळी ओलसर होत नाही. तुमच्याकडे जर जाळी नसेल तर घरामध्ये अशा बेताच्या काठीच्या बुट्ट्या असतात, यामध्ये पोळ्या काढल्या तरी चालतील.
आणि यावरती ठेवायचे. आता इथे मी खाली पेपर घातलाय आणि यावरती सुती कापड घातलंय, म्हणजे पोळ्यांना पाणी सुटत नाही आणि पोळ्या ओलसर होत नाहीत. ठीक आहे, पेपर तुम्हाला जर वर्तमानपत्र वापरायचं नसेल तर तुम्ही बटर पेपर वापरला तरी चालेल. यावरती एखादा सुती कापड ठेवायचा आहे. मी इथं कॉटनचा रुमाल ठेवलाय, यावरती संपूर्ण पोळ्या काढून घेऊ. पहिली पोळी आपली करून झाली. याच पद्धतीने बाकीच्या पोळ्यासुद्धा करून घेऊया. तर इथं मी पुरणाचे आणि कणकेचे गोळे करून घेतलेत. 5 गोळे तयार झालेले आहेत आणि केलेली एक सहावी पोळी. एवढ्या मिश्रणामध्ये 6 पोळ्या तयार होतात. मोठे उंडे तयार करून घेतलेत, मोठ्या पोळ्या आहेत त्यामुळे 6 झालेत. तुम्ही जर लहान पोळ्या केल्यात तर तुम्हाला साधारण 10 ते 12 पोळ्या तयार होतील. ठीक आहे, तर आता आपण सगळ्या पोळ्या याच पद्धतीने करून घेऊ. कणकेचा गोळा घ्यायचा आहे, थोडासा पिठामध्ये घोळवायचा, याची वाटी तयार करून घ्यायची, यामध्ये puran भरायचे, कोरडं पीठ लावून घ्यायचे
आणि पोळी उलट पालट करून लाटून घ्यायची. पोळी लाटत असताना दोन्ही बाजूने उलटून पलटून लाटून घ्यायची, म्हणजे पोळीच्या दोन्ही बाजू पातळ अशा लाटल्या जातात आणि पोळी टम्म फुगते.
तयार झाल्या आपल्या मऊ लुसलुशीत अशा पुरणपोळ्या. इथं आपण मैद्याचा वापर न करता या पुरणपोळ्या बनवल्या. अतिशय मऊ लुसलुशीत अशा तयार झालेल्या आहेत. टम्म फुगल्या होत्या, तुम्ही पाहिलेलंच आहे. आता मी यातली एक पोळी तुम्हाला उघडून सुद्धा दाखवते. अगदी सारण काठापर्यंत व्यवस्थित असं पसरलेलं आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने पुरणपोळ्या करून बघा, नक्कीच तुम्हाला सुद्धा उत्तम जमतील आणि घरातल्या सगळ्यांना नक्कीच आवडतील. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोवर धन्यवाद.